नमस्कार शासन जरा हो यूट्यूब चॅनलवर सांग खूप खूप स्वागत आहे तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लाभदायक शासनेने निर्गमित त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सवयितपणे पाहूया राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी विकास विभागामार्फत दिनांक सत्तावीस मे पंचवीस रोजी अत्यंत महत्वपूर्ण शासनेने निर्गमित करण्यात आला आहे सदर शासनुसार दिनांक एक एक चोवीस ते दिनांक एकतीस बारा चोवीस या वर्षात वट विमा योजना म्हणजे जी आय एस योजना अंतर्गत त्या कर्मचाऱ्यांचे सदस्यत्व संपुष्टात आलेले आहे जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे बचत निधी प्रदान करण्याची सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे वित्त विभागाच्या दिनांक एकतीस एक पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सदर दिनांक एक एक पंचवीस ते दिनांक एकतीस बारा पंचवीस या कालावधीमध्ये निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी बचत निधीचे लाभाचे परिगणीय तक्ते निर्गमित करण्यात आले आहे त्यानुसार जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या परिगणितीय तक्ते सदर शासन करण्यात आलेले आहे यानुसार दिनांक एक एक पंचवीस ते दिनांक एकतीस बारा पंचवीस या कालावधीमध्ये राजीनामा पावले किंवा झाले व इतर त्या कर्मचाऱ्याचे संपुष्टात येईल अशा कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या वारसांना सदर तक्यात नमूद बचत निधीची रक्कम देण्याची कार्यवाही संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी करण्याचे निर्देश देण्यात आले आहे याशिवाय सदर बचत निधीवर दिनांक एक एक पंचवीस पासून दर साल दर शेकडा सात पॉईंट एक टक्के इतक्या दराने तिमाही चक्रवाढ दराने व्याज अनुज्ञा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे तर अशापैकी राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्वाचे अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला करा कम करा अन्यशाच नवनवीन अपडेट शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बाब विसरू नका धन्यवाद